चालू करते लाईव्ह.
कोणाला चालू करून देते?
तुम्हाला.
अयो, आता आम्ही काय बोललो त्याच्यात?
हा?
काय बोललो आम्ही?
अरे येतो काहीतरी थोडंफार.
काय बोलायचं नाही, काय बोलायचं, ते मेसेज येते तसं बोलायचं. बघा, आम्ही मेथी कोथिंबीर नेसते नाही तर माझं मेथी दिसत आहे.
15 मिनिटं काय लई लई नाही घेऊ ते 15 मिनिटं काय.
चालू आहे का?
अरे की पण नाही त्याला लगेच येत नाही आपल्या याच्यावर.
तुझ्या कपड्यावर म्हणजे छान दिसल.
नाही तर.
नमस्कार मित्रांनो, तर आज हर्षलचा बर्थडे, हॅपी बर्थडे भावा.
नमस्कार मित्रांनो, भावाने आज सरप्राईज दिलंय चांगलंच.
आम्ही आलो होतो नक्की याला सरप्राईज द्यायला आलो होतो, म्हणलं डायरेक्ट सरप्राईज द्यावा. आम्ही ब्लॉग पण बनवलेला आहे आता छोटासा, जरा वेळाने अपलोड करीन, आजच अपलोड करणार आहे मी जरा वेळाने, 9:30-10 वाजेपर्यंत होईल अपलोड, नक्की बघा.
हा नक्की बघा, Trisha family ब्लॉगवरती आपलं ब्लॉगवर येणार व्हिडिओ, त्याच्यावर नक्की बघा.
<laughs> हा, माझ्या चॅनलवरती येणार आहे, तुम्हाला आता माहितीच असेल मी.
हा
तर सगळ्यांनी ब्लॉग बघा.
तर
आम्ही आता चाललोय, थोडंसं नियोजन आहे आमचं. नियोजन म्हणजे तसलं नाही बरं का, आपलं जेवणाचं नियोजन आहे, नाही तर तुम्ही दुसरं समजायचं काय, तसलं काही नाही.
<laughs> हा
आपलं जेवणाचं नियोजन आहे फक्त, बाकी आमचं तसं काही नसतं.
हा तसं काय नसतंय.
हा हा
तर येतो आम्ही जाऊन, तोपर्यंत जरा थोडंसं इथं काय नियोजन चाललं यांचं बघा तुम्ही.
<laughs>
माझ्या पाठीमागे
भाजी नेसायचं चाललंय यांचं.
हा.
तर हे कोथिंबीरची भाजी करू आपण, या खायला.
हा
कोथिंबीरची भाजी करू युट्यूब फॅमिलीला म्हणलं.
कोथिंबीरची भाजी करायची.
हा,
आता मोबाईल कुठे ठेव, तिकडे ठेव चढायला तिथं
इथं ठेवायला टाक.
इथे ठेवा नाही.
कुठे ठेवायचं, सिलेंडरला लावून ठेवा, ते दिसतं ना तिकडे. मी बघतो, थांब, मी
पडलं नाही नाही.
उघडून
नाही.
आजारी पण.
हो हो. तर या मित्रांनो, आज आहे ह्यांचा बड्डे, त्याच्यामुळं त्रिशा फॅमिली लोक आलेले आमच्याकडं, त्यांनी आम्हाला एक सरप्राईजच दिलं.
नाही नाही आला डोक्याला लागलं नाही. किती काय?
मी मेसेज करते वहिनीला विचार.
<laughs>
किती आणा बघ,
हो.
तुम्ही किती खाणार सांगता दोन तुमच्या याच्यावर. मी एक खाय.
मला मला दोन, ह्यांना एक, तीन, उर्वीला एक, चार.
आईस्क्रीम खायला जायचं का?
किती
आमच्या चार, तुमच्या दोघांच्या बघा.
हा, उर्वीला एक, तुमच्या दोघांना बघा मग.
किती खाणार तुम्ही?
सांगतो ना, 15-20 टाकले
<laughs>
होय बापा,
आपल्या दोघा एक जाऊ दे.
15-20.
लय खाते.
<laughs>
मी खायला मग कसं खायचं 3-4
पोरं लय असतात बाई, लय खातात खरंच.
हा, खूप लय खात्यात.
काय ना?
बाहेरचं म्हणल्यावरती लय जात त्यांना.
हा, घरचं नाही जात.
इंदुरीकर महाराज म्हणतात रोट्या खा रोट्या. ए
पूर्वी कधी लावली
इकडे या.
बुट्या बाबा पण खाऊन
तुला. हा, चला आपण फुगडी खेळू.
तर मित्रांनो, आज आहे यांचा बर्थडे, त्याच्यामुळे त्रिशा फॅमिली लॉग आमच्याकडे आलेले आहेत. त्यांनी एक सरप्राईजच दिला आम्हाला.
नाही नाही, इथं नाही खेळणार आपण.
आम्हाला माहीत पण नव्हतं की येणार आहे का नाही, असं काही फोन बिन काहीच नाही केला त्यांनी.
मला उचल, मला उचल.
आता आम्ही जेवण जेवण झालंय बनवून, पनीरची भाजी वगैरे केली आहे.
हा, मला उचल. मला गुन्हाडी, मला गुन्हा, मला गुन्हाडी.
ते गेले ते बाहेर आता. तर हे पहा, आमच्या आलेले आहेत ह्या त्रिशा फॅमिली लॉग कोथिंबीर निवडतात ते <laughs> आले
हाय.
हे बघा आमची हर्षू पडशील.
होते आमच्याकडं. आणि हे हर्षू कशी येड्यागत करतीये
किती अडागत करते बघा.
बघा मित्रांनो.
माझ्या
तर कोणी लाईव्हला आहेत त्यांनी मेसेज करा.
थांबा, आता मी किती वाजले बघते.
मम्मी मम्मी लाईव्हला
हाय.
हा, मम्मीचा असतो.
ते माझे व्हिडिओ बघत होते ना तुमचा, हसत होते ते हिला हर्षला ओरडताना.
हा का? हा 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 का? ए पडल पडल ती उर्वी.
म्हणते तू ओरड आणि त्यांना नको ओरडू.
<laughs>
पण दादा त्यांना भेटून सांग. ती तेवढी ना चुकता येते.
कुठं? कोणतं?
हा, त्या मावशी असतात ते.
हा.
अरे भाऊजी म्हणले ना तेव्हा त्यांनी मेसेज केला होता, म्हणले सासूबाई, म्हणलं हा. मग तेव्हापासून त्यांचा मेसेज आला का मग मावशीच म्हणतो. तर मित्रांनो, तुमचं जेवण झालं का? आमचं अजून जेवण व्हायचंय, म्हणलं थोडा वेळ लाईव्ह. ए कशाला लाईटी बंद करता पोरी? आज बाबा नाहीये त्याच्यामुळे पोरी इथंच आहे आमच्याकडंच. बाबा गेले ते बाहेर. हर्षू,
मी तुला उचलून घेईन, चल तुझा व्हिडिओ काढेल.
हे पहा तुम्हाला मित्रांनो हर्षू दाखवते कशी येड्यासारखी करतीये.
आज खूप मस्ती येते तिला म्हणा.
आज खूप मस्ती येते. आणि पडल्यावरती खाली तिथून काय करायचं?
हे बघा आमची युट्यूब फॅमिली बघा, एवढे जण युट्यूब फॅमिलीला बसले ते बघा.
कॉमेडी कपल बघा, मेसेज करा.
कॉमेडी कपल. हाय हाय ताई.
हाय ताई, काय करतात?
हर्षू, ती काकीची पिशवी आहे.
कमेंट कर.
काकीने काय आणलंय तुला खायला? हे पहा, हर्षूने त्रिशा फॅमिलीला ताई आमच्याकडे आलेल्या आहेत त्या, आणि त्यांची पिशवी बघतीये काय आणले त्यांनी.
हा,
चौकी नाही त्याच्यात.
हॅपी बर्थडे भाऊजी. हा, thank you thank you ताई. भाऊजी आता बाहेर गेलेले आहेत, त्यांना आल्यावरती सांगते मी हॅपी बर्थडे तुम्ही म्हटलेल्या
हे बघा, हे बघा,
लाईक डन.
त्यांच्याबद्दल मी तुम्हाला thank you म्हणते, धन्यवाद.
हे बघा, हे व्हिडिओ काढायचं स्टूल कसं वाटलं?
असाच सपोर्ट राहू द्या आम्हाला.
छान वाटलं ना माझ्याकडून?
उर्वी पण आमची बोलतीये.
आणि हर्षित बघा काय
Like done.
तीन जण कोण आहे काय माहिती.
करतीये फालतूची.
बघा, थोडे जण भाजी निवडतात ते. बघ,
आमची आता भाजी निवडून झालेली आहे.
आता भाजी
कोथिंबीर. अजून जेवण करायचं आहे. तुमचं जेवण झालं का सर्वांचं?
हा झाला असं ना जेवण, कमेंट करा आणि लाईक.
काय बनवले लवकर सांगा मला.
काय काय बनवलंय कुणी बोला, सांगा लवकर म्हणा.
काय पूर्वी आणि हर्षू जेवायला येतात.
हा हा, लवकर या, लवकर या, नाही येणार आहे आम्ही. पटकन स्वयंपाक करून ठेवा, आम्ही येतोय.
तुमच्या पोरी फक्त बोलायलाच आहेत.
पिशवीत बसू का तुला?
ती काय चापाचापी करते ग, बघ काकी.
बाई पिशवी टाकशी फाडून डम्मा.
हर्षू आम्हाला काही लाईव्ह घेऊन देत नाही कधीच शांतपणे. तिच्याकडं अर्ध लक्ष आणि लाईव्हकडं अर्ध लक्ष लागतं आमचं. तर हे पहा
हे बघा, हे व्हिडिओ, तुमचा व्हिडिओ काढते आता मी.
हर्षू.
हे व्हिडिओ बसतून आहे बघा, सगळं व्हिडिओ करते.
राहू दे असं. म्हणून हाय YouTube family.
Hi YouTube family.
ए बाबा काय म्हणतात बघ. मोटरची चावी दे. ती नाही, ती नाही.
हे काय
काय
कधी आले?
अगं बिल्लू, ती पर्स आहे,
हे पाहिले काकीची बॅग बघतीये ती, शोधतीये.
छोटीशी पर्स आहे, त्याच्या सगळ्या चाव्या वगैरे चावी आहे.
थांबा, आलेच आले. नको जाऊ काकी, दरवाजा, मी लगेच आले.
तुला चॉकी आणायला दे परत हा? पण चॉकी खाऊन टाकते ते घेते.
जे कोणी आहेत लाईव्हला त्यांनी मेसेज करा, म्हणजे आम्हाला कळेल. तुमच्या सर्वांचं जेवण झालं का? स्वयंपाक झाला का? ही हर्षू खूप मस्ती करते आज. पा तिला ही हे आणली होती आम्ही, पाटी आणली होती, पाटी आणली होती.
बोल त्यांच्या सोबत म्हणा तुम
त्या पाटीचे कसे हाल करून ठेवले ते तिने. पा पेन्सिल पण अभ्यास करायचं तसं लांबच, पण ते नासधूसच करून टाकली त्याची सगळी.
पेन्सिल.
कसं करून ठेवलंय बघा.
बोल म्हणा, जेवण झालं का तुमचं? बोल
तुम्हाला जेवण झालं का?
काय बनवलं म्हणा.
काय बोलत?
म्हणा माझ्या पप्पाचा बर्थडे.
पप्पाच्या बर्थडे
बड्डेला या म्हणावा.
बर्थडे या. बर्थडे छान साजरा झालेला आहे.
माझ्या बर्थडे, माझ्या बर्थडेला
तुम्ही आले नाही पण बर्थडेला, पण आज तुम्ही आले नाही बर्थडेला.
हा.
पटकन या, पटकन जावा केक खाऊन.
ते ह्या Trisha family आमच्या घरी आल्या, त्या बड्डे सेलिब्रेशन झालं आमचं. आता आम्हाला जेवण करायचं आहे. तर ते दोघेजण बाहेर गेलेले आहेत, ते येतील आता 10-15 मिनिटात आम्ही जेवण करणार.
आम्ही काय
तोपर्यंत म्हणलं थोडासा लाईव्ह घ्यावा.
हा, 8 वाजायला किती मिनिटं आहे?
ते बा ह्या हर्षूने ह्या पाटीचे एक ना एक पार्ट सगळा साईडला काढलेला आहे.
पोस्टमार्टम केलेलं आहे.
आणि हे पहा त्या कसं चाललंय तिचं काम,
हो.
अजिबात ऐकत नाहीये ती.
हे बघा, थांब, काढू नको.
<laughs> पहा ना तर कसं चाललंय तिचं. तिला नको म्हणलं तरी ती ऐकत नाहीये काहीच अजिबात.
हाय, मी आपली उदवी उदवी गणेश शेंडगे.
ह्या आमची उर्वी, आमच्या घरातली मोठी पण सगळ्यात छोट्यागत वागती.
हे बघा,
बापरे, तोडला.
हे पहा तर मित्रांनो बघा, हिने कसे सगळे पार्ट वेगळे वेगळे करून ठेवले. अभ्यास नाही करायचा तुला?
हे बघा,
अभ्यास नाही करायचा? स्कूलला नाही जायचं?
हे बघा तिने काय केलंय. हे बघा तिचं त्याचं, हे बघा काय जायचं.
स्कूलला नाही जायचं तुला? मग हे पाटी का तोडली तू? हा, पाटी का तोडली तू ही?
दीदीने तिने तोडली. बापरे.
तोडलं सगळं ना?
आता फटके खाणार हर्षू.
ही लेस लावू आपण याला.
चालेल.
ब्लॅक लेस आहे, ब्लॅक ब्लाऊजला लावू शकतो आपण मॅचिंग मॅचिंगला.
चला चला मग मित्रांनो, आता आम्हाला जेवण करायचंय. आणि आता किती वाजले ते?
आठ वाजले.
8 ते 30. चला आता Trisha family vlog हे आता लाईव्हला येतील, त्यांच्या लाईव्हला जायचे. आणि जे कोणी आपल्या लाईव्हला आहे त्यांनी त्यांच्या लाईव्हमध्ये या, त्यांचे पण कॉमेडी व्हिडिओ असतात, खूप छान व्हिडिओ असतात त्यांचे पण. चला तर मित्रांनो या जेवण करायला, आता आम्ही जेवणार आहे.
आणि ना ते कोणी नवीन आलंय त्यांनी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर जे कोणी नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईबर करा, खूप छान व्हिडिओ असतात आमचे पण.
हा, पैसे पण यायला लागले त्या.
आमची उर्वी हे काही पण बोलती.
कुठं आले पैसे?
मग काय नाही बोलत.
चला तर मित्रांनो बाय कर त्यांना, चल उद्या भेटू म्हणा लाईव्हमध्ये.
बाय. डायोमध्ये येऊ होतो. वरती भेटू.
चला बाय.
काय 10-15 मिनिटातच कट केला तू.